आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. उत्तर प्रदेशातील लखनौ आग्रा एक्सप्रेस वेवर बुधवारी पहाटे भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये 18 जणांचा मृत्यू झाला असून 30 जण जखमी झाली आहेत. बिहारच्या सीतामढी जिल्ह्यातील प्रवाशांना घेऊन डबल डेकर बस दिल्लीला निघाली होती. बस उन्नाव जिल्ह्याच्या सीमा भागात पोहोचताच दूध टँकरला मागून धडकली. ही धडक इतकी भीषण होती की बस टँकरला कापत पुढे गेली. अपघातानंतरचा एक व्हिडिओ आता व्हायरल होतोय. अपघात उन्नावच्या गडा गावाजवळ झाला. बस बिहारवरून दिल्लीला निघाली होती, तेव्हा ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात टँकरला धडकली, त्यामुळे बस उलटली. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी उन्नावमधील अपघाताची माहिती घेतली असून मृतांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अधिकाऱ्यांना घटनास्थळी जाऊन तात्काळ बचाव कार्य राबवण्याचे आदेश दिले आहेत. जखमींवर योग्य ते उपचार करा, असंही मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सांगितलं आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बसमधील बहुतांश प्रवासी हे कामगार होते. सर्व जखमींना उपचारासाठी निर्बी रुग्णालयात दाखल केलं आहे. बुधवारी पहाटे 5:15 वाजण्याच्या सुमारास आग्रा लखनौ एक्सप्रेस वेवर बिहारवरून दिल्लीला जाणाऱ्या डबल डेकर बसने दुधाच्या टँकरला धडक दिली. यामध्ये 18 जण जागीच मृत्युमुखी पडले. अपघात इतका भयंकर होता की घटनास्थळी मृतदेहांचा खच पडला होता. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले असून त्यांची ओळख पटवण्यात येत आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.